ते तिकडे ना तिकडे मधी आहेत मधी, पण त्या कशा खुडायच्या त्यात समजा नाही. म्हणजे बाय ज्या वदल्यात ना त्याचा कलर जरा फिका झालाय ना, हे बघ. नमस्कार मंडळी, गुड इव्हिनिंग. कशा आहेत? मजेत ना? मजेतच पाहिजेत मित्रांनो. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. मित्रांनो बरेच दिवस झाले व्हिडिओ नाही बन बनवला, टाईमच नाही तेवढा. आज टाईम भेटला आहे. इकडे म्हणजे घरा साईडलाच वरव्याच्या शेंगा लावल्यात ना झाडं, त्याला शेंगाच्या भरपूर बांधल्यात, त्या वदल्यात. तर त्या आई आणि मी आणि बिट्टू असे आम्ही लावल्या खुडायला, म्हणजे खुडायला जातो. आईने तर लावल्या खुडायला. तर चला बरे शेंगा दाखवतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला कुठे गेली तर बघा मित्रांनो
आज दिली नाही का नेले नाही
वरव्याच्या शेंगा, या वरव्याच्या शेंगा ना बघा आमच्याकडे लावला आहे लाल लाल काय गुल या काय गुलाबी कलर शेंगा ना, चॉकलेट चॉकलेटी कलर काय बघा शेंगा.
तिकडे ते फक्या दाखव ना.
चला ते साईडला आहेत ना, हे बघा घुसच्या घुस भरल्यात. जे बदलेले बदले आहेत ना त्या लावल्यात खुडायला. खुडून झाल्यानंतर त्या बाफायच्या आहेत ना, खायच्या आहेत. बाफायसाठी खास खुडा लावल्या, भाजीसाठी नाही. भाजीसाठी एक कवल्या बऱ्या.
वजन पण मस्त आहे.
हा वजेल पण बऱ्या तर वजेल पण मस्त तिथे गोला करून भाजी करायची. चला आ काय असा
तुझ्या तुझ्या तो तशाच मस्त साला मस्त.
साला बिला खायला मजा येते तर काय. बिट्टू इथे ताणू नका, ताणायचं नाही, नीट खुडायचं.
काय
बघा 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 पूर्ण चॉकलेटी चॉकलेटी झाल्यात, लालसर चॉकलेटी अशा.
गेला
हे बघा अशा अशा बघ ते गोले आहेत ना, ते दाबून बघायचे जरा, एक कडक कडक असतात ना त्या त्या घ्यायच्या. हे बघ, हे पहा, हे पण बदले कवला आहे. हम्म पाण्यात. हे बाय ज्या वदल्यात ना त्याचा कलर जरा फिका झालाय ना, हे बघ या वदल्यान त्याचा कलर फिका झालाय. धर खोकले.
खोकले.
हे बघ यो गोस सगळा झाला फिका. हम्म बिट्टू पिशवी घे ना आपल्या, धर.
पडला. कवल्या नको खुडू हा बिटू, वजले वजले खुड.
हा.
हे बघ जरा कलर बघ असा फिक्का झाला बघ असा.
हम्म.
बाकी ज्या मे आहेत ना लाल सारख्या चॉकलेट सारख्या त्याने खुडायच्या.
हम्म. हम्म.
जरा फुक्का ना कवा समजते त्या टबुऱ्या टबुऱ्या त्या खुड.
गेला ते जा सगळी जण आम्ही तोडून दे खाकऱ्या, तुम्ही आणा
कोणता पण ना.
नाही त्या नाही, त्या कवल्या आहेत.
ना पोरी अंडा मस्त खाकऱ्या आणून ठेवा.
हम्म.
दोहात बरं जा अंडा आणायला खाकऱ्या फुलेला का नाही फुले फुलेला
पडली. हं?
योगे.
आणा खाकऱ्या बरं मोठ्या मोठ्या
हं. हे बघ हे साईडला जरा खायत आहे जास्तच. हे साईडच्या खुडू.
घासाला पाय
आणि इकडे आण पिशवी
सांगते.
भेटू, पिशवी आण.
म्हणून कसं येऊ दे, होडी तुझी लेकी धमकी देते. हे ग
ते सांगायचं कशी शिटिंग अशी.
फिटिंग आहे होते ना ते सांगा फिटिंग, ते काय फिटिंग फिटिंग का असा शिंगांची
माझी मीटिंग का ना माझी.
हा त्याची फिटिंग का थांबतो.
थांब ना, इकडे खुड ना पहिलं.
मीटिंग का
पहिले खुर्च खरी ना मग फिटिंग का ना
मीटिंग का ना मीटिंग का ना.
फिटिंग का मग फिटिंग का
मीटिंग पण गाडी ना ती पण माझी ना माझे काचे हेरे काचे हेरे मारी ना
कोणाचे मारशील ना
कपड्याचे.
कपड्याचे
हा थारे छुम छुम मैं ना आऊं तो तुम भी नहीं जाएगी.
हे पण ना जरा खाली पण इकडे आहेत जमिनीवर.
खाली होतं का
टाकायच्यात
दाखवतो तिकडलं
जर नाही खाता तर
पोरी ये ना धरायला पक्काला बडूच आहे.
शाशा मंबळू तुझ्या कारणामध्ये मी छुम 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 मी आली, छुम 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 मी आली.
ठेव.
पोरी ये का धराय पिशवी.
का चुप चुप गया.
या तर नाचायला उद्याला त्यांनी डान्स घेतलाय ना परवा ना.
बांधायला लागली ना तो तिला.
बात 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 त्या पाय
हा
तेरी तर कितमा तेरी तर कितमा
ते तिकडे ना तिकडे मधी आहेत मधी, पण त्या कशा खुडायच्या त्यात समजा नाही.
तेरी तर तेरी तर कितमा
त्या आत घुसला ना का त्याचा ताना बिना लागला ना सा काय या होतं
आज दुसरा
तमा
हलावलं का?
हाल आलं तर ना मग सकाळचे बघायचा असा लाईन असं ते पडले.
ना ना तेरी तर कितमा ना ना तेरी तर कितमा ना ना तेरी
बघा मित्रांनो आजचं हवामान कसं आहे. आज एवढी थंडी नाही ना तरी पण संध्याकाळ झाली पण इथं फार थंडी लागते.
तेरी तर कितमा.
बघा मित्रांनो अर्धी पिशी खुडल्या आम्ही शेंगा बघा वदलेल्या. आता संध्याकाळी मस्त बाफून खाऊ द्या. बघा बघा आहेत भरपूर आतमध्ये वदलेले आहेत, पण त्या खुडताना आहेत ना मध्ये आहेत.
कोणत्या
चला चाललो आम्ही खुडून ना शेंगा.
चला आम्ही चाललो.
<laughs> कुठे इथून कुठे घुसले तुम्ही? हा इथून जाला मस्त लावून दिला, कारण की बैला येतं ना इकडे, ते बैला सगळ्या खातील बघ. इकडे बैला आहेत पण बघा, हे बघा आत्ता बघा सगळी शेतं बितं कापून झालं तर बघा कसं आमच्याकडे झाला होता पूर्ण मोकला, सगळी मोकली मोकली शेतात झाली आता, काय अडचण नाही दिसत.
थोड्या झाल्या एका थोड्या झाल्या पहा. तो कोणाला सांगायला नको कोणी आम्हाला नेते आम्हाला.
इकडे आईने लावले वाटे करायला, तीन वाटे केलेत मला, दादाला आणि आई आणि बाबाला दोघांना <laughs> असे तीन वाटे केलेत. मित्रांनो आपल्या शेंगा ठेवल्यात बाफत बघा, हे बघा वाफल्यानंतर मस्तपैकी खाऊ.
मी बाबा.
चुलीवर मस्तपैकी शिजवा लावल्यात शेंगा.